नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ पाहता सबस्क्राईब करणं टाळता, तर तसं न करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक शेतकरी बांधवाचं चॅनल नवीन आहे आणि आपण जे माहिती देणार आहोत हवामान विभागाची, ते आपण सर्व शेतकरी बांधवांच्या उपयोगीसाठी देणार आहोत. तर आपण गेले काही दिवस पाहत असाल की आपण जो अंदाज वर्तविलेला होता तो अंदमान निकोबारच्या ज्या समुद्र तटाच्या जो विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर हा जो आपल्या महाराष्ट्रालगतील जो राज्याचा जो मेन दोन शहर आहेत, तर त्या शहरालगत जे बंगालचं उपमहासागर आहे तिथे जो कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण गेले 3 ते 4 दिवस झाला व्हिडिओ आपण बनवून सतत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. तर कालच म्हणजेच 24 ते 25 तारखेपासून पूर्ण वातावरण चेंज झालेलं असून जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपमहासागरात झालेलं होतं ते क्षेत्र महाराष्ट्रात पूर्ण सक्रिय झालं असून महाराष्ट्रातील काही शहरांमध्ये पावसाला सुरुवात झाली असून सर्वत्र पाऊस हा चांगल्या प्रकारे पडत आहे आणि विश्रांती घेतलेले पावसाने महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोर धरलेला आहे. आणि आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील कोणत्या शहरांमध्ये सद्यस्थिती पावसाची काय परिस्थिती राहणार आहे, कोणत्या भागामध्ये किती पाऊस होणार आहे. तर चला आपण बघू शकता की हे जे बंगालच्या उपमहासागरात क्षेत्र निर्माण झालेलं होतं तर ते क्षेत्र महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता महाराष्ट्रातील नागपूर, जळगाव, नाशिक, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, सातारा, सांगली, अकलूज, पुणे, रत्नागिरी, लातूर, बिदर, महाराष्ट्रालगतील जी काही प्रमुख शहर आहेत, विजापूर असेल, कलबुर्गी असेल, या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता. औरंगाबाद या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होणार असून नागपूर लगतील जे काही भाग आहेत, चंद्रपूर असेल, अमरावती असेल, परत गोंदिया आहे, छिंदवाडा असेल, बेतूल असेल, या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता. रायपूरचा काही भाग येऊ शकतो, गोपशीचा, खांडेकर या भागामध्ये सुद्धा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांच्या प्रमुख शहरांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडणार असून नागपूर, सोलापूर, नाशिक, जळगाव, अकोला, नांदेड या भागामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मुंबई, कोल्हापूर या भागात सुद्धा रात्रभर किंवा 4 ते 5 वाजल्यानंतर पाऊस हा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तुरळक अशा स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. तर शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपल्या शेतामध्ये आपल्या पिकांची नासधूस होणार नाही त्यासाठी ज्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये पाणी साचत असेल तर त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण पुढील व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत शेअर करणार आहोत. तर पुढील पावसाची काय परिस्थिती राहणार आहे, जे बंगालच्या उपमहासागरात जे क्षेत्र निर्माण झालेलं होतं तर त्याचा पुढील काही दिवसांमध्ये कोणत्या भागात कसा परिणाम होणार आहे, कोणत्या शहरांमध्ये, कोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे त्याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. तर आपल्यापर्यंत ज्याही हवामानाच्या अपडेटनुसार आम्ही व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की लिहा की आपण कुठून व्हिडिओ पाहता आणि आपल्या भागामध्ये, आपल्या शहरामध्ये पावसाची काय स्थिती आहे हेही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या चॅनलला सहकार्य करा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.